बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका YEOLA.
नमस्कार, SK9 YEOLA न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण YEOLA शहरातून. YEOLA शहर व तालुक्यात भुरट्या चोरट्यांनी सुळसुळाट घातला असून तालुक्यात दोन ठिकाणी घरफोड्या तर शहरात दोन ठिकाणी घरफोड्या व मोटरसायकलची चोरी करण्यात आली आहे. YEOLA शहर व तालुक्यात पोलिसांच्या संख्याबळ कमी असल्याचा फायदा आता चोरट्यांना होत असून शहरात दोन ठिकाणी घरफोडी करण्यात आली आहे व दोन मोटरसायकलची चोरी झाली असून तालुक्यात देखील वाईबोथी व अंदरसूल येथे घरफोड्या झाल्याचा प्रकार उघडकीस आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. YEOLA शहरातील बाजीराव नगर येथे मनोज जगन गुडेकर यांच्या निवासस्थानी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी घरातील दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. कुटुंबातील सदस्य वरच्या मजल्यावर झोपी गेलेले असताना चोरट्यांनी खालील मजल्यावरील कपाटातील रोख रक्कम 13,500 रुपये लंपास केली. यानंतर बदापूर रोड परिसरातून दोन मोटरसायकलची चोरी झाली आहे. तसेच दुपारच्या सुमारास वाईबोथी व अंदरसूल येथे घरफोडी करून लाखो रुपयांचा ऐवज व सोने लंपास करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटना वाढल्या असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांचं पेट्रोलिंग हे संख्याबळाअभावी होत नसल्यामुळे याचा फायदा चोरट्यांना होत आहे. नाशिकचे जिल्हा पोलीस प्रमुख बाळासाहेब पाटील जर ही बातमी पाहत असतील तर त्यांनी तातडीनं YEOLA शहर व तालुका पोलीस स्टेशनसाठी पोलिसांचा बंदोबस्त वाढवून द्यावा अशी मागणी नागरिक करत आहेत. SK9 YEOLA न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, YEOLA.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, YEOLA.